महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
पिंपरी चिंचवड पोलिसांनी वेगवेगळ्या एकशे पंचवीस गुन्ह्यात जप्त केलेला तब्बल दोन कोटी बेचाळीस लाख रुपयांचा मुद्देमाल नागरिकांना परत करण्यात आला आहे. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम पिंपरी चिंचवड पोलीस मुख्यालय निगडी येथे पार पडला. कार्यक्रमात गुन्ह्यातील एकूण चारशे चौऱ्याऐंशी ग्रॅम वजनाचे एकवीस लाख सदोतीस हजार एकशे चाळीस रुपयांचे सोन्याचे दागिने तसेच दोन चारचाकी वाहने, आठ लाख सत्तर हजार रुपयांच्या बावीस मोटरसायकल, चौदा लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे नव्वद रुपयांचे एकोणसत्तर वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल, विविध कंपन्यांमधून चोरीस गेलेला एक कोटी तेवीस लाख अठरा हजार सहाशे एक्क्याऐंशी मुद्देमाल तसेच सायबर गुन्ह्यांसह वेगवेगळ्या गुन्ह्यांमधून जप्त केलेली रोख रक्कम अठ्ठेचाळीस लाख चौऱ्याण्णव हजार रुपयांचा ऐवज असा एकूण दोन कोटी बेचाळीस लाख एकोणसाठ हजार तीनशे एकसष्ट रुपयांचा ऐवज मूळ मालकांना परत करण्यात आला. विशेष म्हणजे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या कार्यकाळात दुसऱ्यांदा हा कार्यक्रम पार पडला. यापूर्वी महाराष्ट्र पोलीस रेझिंग डेचे औचित्य साधून पोलीस आयुक्त यांच्या शुभहस्ते वेगवेगळ्या चौऱ्याऐंशी गुन्ह्यातील सुमारे एक कोटी सेहेचाळीस लाख त्र्याण्णव हजार सातशे पाच रुपये किमतीचा मुद्देमाल मूळ मालकांना तथा परत करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सह पोलीस आयुक्त संजय शिंदे, अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेशी आणि पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा स्वप्ना गोरे, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक विवेक पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन काकासाहेब डोळे, पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे सतीश माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे एक बाळासाहेब कोपणनर, सहाय्यक पोलीस आयुक्त विवेक मुगळीकर, सहाय्यक पोलीस आयुक्त विठ्ठल कुबडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल हिरे, सहाय्यक पोलीस आयुक्त अनिल कोळी, सहाय्यक पोलीस आयुक्त आदी उपस्थित होते. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी देवा भालके, पिंपरी चिंचवड.
सर, आज आपण मुद्देमाल हस्तांतर करण करत आहोत. नेमकं किती गुन्ह्यातील मुद्देमाल आपण हस्तांतरण करत आहोत, किती यातलं अ, त्याची कॉस्ट काय आणि एकूणच हे परत करताना काय भावना आहे?
आज आपले पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयामधले एकशे तीस केसेसचे मुद्देमाल, ज्यांची पूर्ण व्हॅल्यू जवळपास दोन दोन कोटी चाळीस लाख चे वर आहे, याच्या या व्हॅल्यूच्या मुद्देमाल जे तक्रार करता आहेत त्यांना आज परत करण्यात आलेला आहे. यामध्ये रेग्युलर जे स्ट्रीट क्राईम आहे, फिजिकल ऑफेन्स आहे, सायबर क्राईम आहे, इकॉनॉमिक ऑफेन्सेस आहेत, त्या सगळे प्रकारचे तक्रारदार आहेत, त्यांची मुद्देमाल आपण इथे परत केलेला आहे.
अ, सर, एकूण ज्या पद्धतीने आपण आज कार्यक्रम राबवत आहोत, तर हे पाहता म्हणजे जे सर्वसामान्य तक्रारदार आहेत किंवा सर्वसामान्य नागरिकांचा पोलिसांवरचा विश्वास अजून वाढेल, कारण की त्यांना आज मुद्देमाल परत मिळतोय. तक्रारी तर येत राहतात, पण त्यांना आज रिकव्हरी पण होत आहे त्यांच्या.
ते ये पोलीस जे आहे ते आपण नेहमी जे केसेस आपल्याकडे रजिस्टर्ड होतात, प्रॉपर्टी ऑफेन्सेस, ते आपण त्यांच्या इन्व्हेस्टिगेशन करत असतो. त्यानंतर जे ज्यावेळी गुन्हेगार एकदा आपल्याला अरेस्ट झाला, त्यानंतर त्या केसेसमध्ये रिकव्हरी होते, ते आपण परत कोर्टाची परवानगीने जे कंप्लेनंट आहेत त्यांना आपण परत करत असतो. आता आपल्याकडे मागे बरेच मोहीम आपण घेतल्या होता. एक एकत्र फार मोठ्या व्हॅल्यूच्या मुद्देमाल परत करायचा होता, याच्यासाठी सगळ्यांना एकत्र बोलून हे कार्यक्रम करण्यात आला, ज्याच्यामुळे आपल्याला लोकांबरोबर सुसंवाद पण सांगता येईल, त्याचबरोबर आपल्याला त्यांच्याशी इंटरॅक्ट करून आणि त्यांचे जे मुद्देमाल आहे ते आपल्याला परत करता येईल.
सायबर क्राईममध्ये सध्या सर खूप मोठी वाढ होत आहे, तर नागरिकांना काय आवाहन कराल?
ते त्याच्यामध्ये सर्वात तीन चार तीन चार बेसिक जे गोष्ट आहे त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. ते आहेत की आपल्याला आपला ओ टी पी कोणाशी शेअर करायला नको, त्याचबरोबर आपले बँकचे डिटेल, अकाउंटचे डिटेल वगैरे कोणाशी शेअर करायला नको. तसेच कुठलाही सस्पिशियस लिंक जर आपल्याकडे ईमेलवर किंवा व्हॉट्सॲपवर किंवा दुसरा कुठला याच्यातून आलेला आहे, टेलिग्राम किंवा इथला कुठल्याही इतर सोशल मीडिया याच्यावर आलेला आहे, तर त्याला कुठल्याही प्रकारे लिंक करायचं नाही आहे. आणि ज्यावेळी जर चुकून अशा प्रकारचे काही सायबर क्राईम आपल्याबरोबर घडलेलं आहे, त्यावेळी immediately cyber crime dot G O V dot in आपला वेबसाईट आहे, त्याच्यावर इमिडिएटली आपल्याला सगळे डिटेल्स रिपोर्ट करायला पाहिजे, ज्याच्यामुळे जे काही आपला ट्रान्सफर झालेला आहे आपल्या अकाउंटतून पैसे, त्याला फ्रीज करता येईल आणि आपल्याला पैसे परत पैसे मिळण्याची संभावना फार जास्त राहील.
चा मुद्देमाल चोरीला गेला होता, तुमचा मुद्देमाल तुम्हाला पुन्हा मिळालेला आहे.
पूर्ण मिळालं.
तुमची काय भावना आहे?
नाही, म्हणजे दहा तोळे सोनं होतं माझं. तर वाकड पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे दिवसा घरफोडी झाली होती. पण त्यांनी खूप सहकार्य चांगलं केलं, त्याच्यामुळे मला ते दोन तीन दिवसात समजलं की ते आहे त्यांच्याकडे. म्हणजे मिळायला जरी आत्ता मिळालं तरी पण ते त्यांची सहकार्य खूप आहे.
किती सरासरी किती अ, लाख?
दहा तोळे सोने तरी सात लाखाचं आसपास असेल.
दहा तोळे सोनं. आज काय वाटतं, एवढ्या वर्षानंतर तुमचा जो मुद्देमाल जो आहे, तुमचं सोनं जे आहे तुमचं तुम्हाला मिळत आहे, काय भावना आहेत तुमच्या?
नाही, ते कसं ज्या दिवशी अशी चोरी झाली त्या दिवशी असं वाटलं आता संपलं सगळं. परत आम्ही मागं गेलो वीस वर्ष, दहा वर्ष, पण कारण हे कमवायला आता अशक्य आहे. सोन्याचे भाव खूप वाढलेत, त्याच्यामुळे हे कमवणं आता परत घेणं हे शक्य नाही. त्याच्यामुळे तो आनंद आहे खूप मिळाला त्याचा.
अ, काय वाटतं एकंदरीत, काय भावना आहेत पोलीस पोलिसांची कामगिरीबद्दल काय भावना आहेत?
नाही, त्यांनी त्यांनी त्यांच्या मनापासून प्रयत्न केले, त्यांचं कर्तव्य त्यांनी व्यवस्थित केलं, त्याच्यामुळे आम्हाला आज मिळाले सोनं.
ठीक.
सुनीताताई यांच्या आज प्रतिनिधी स्वरूपामध्ये.
आज या ठिकाणी उपस्थित पिंपरी चिंचवड शहराचे आयुक्त साहेब चौबे साहेब आणि शिंदे साहेब, परदेशी साहेब, तसेच उपस्थित सगळ्या पोलीस स्टेशनचे पी आय आणि सगळे पोलीस बांधव, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आजचा हा सोहळा इतका आनंददायी आहे. काल ज्यावेळेस फोन आला भोसरीतून आणि माझ्या आईला, म्हणजे फोन मलाच येतो, सांगितलं की उद्या तुमच्या आईचे दागिने मिळणार आहेत. आणि ज्यावेळेस मी हे माझ्या आईला सांगितलं त्यावेळेस तिचे म्हणजे अनंत अश्रू डोळ्यातून आले की आज तीन तोळे कमीत कमी दोन हजार सोळा सतरामध्ये ते गेलेलं आहे. घरफोडी झाली होती दापोडीमध्ये आणि ते मिळवून देणं म्हणजे आम्ही विसरूनच गेलतो की आता ते परत मिळतील दागिने. ह्या वयात माझ्या आईचा वय ऐंशी आहे, या वयात ते दागिने मिळतील असं आम्हाला वाटत नव्हतं. परंतु केवळ पोलिसांच्या मदतीने भास्कर जाधव साहेब असतील, तत्पूर्वी अवतडे साहेब होते, देवकर साहेब ज्यांनी फोन केला, बोलवलं, खूप सहकार्य झालं, सगळं मार्गदर्शन केलं, ऑर्डर कशी काढायची, काय करायची, तेव्हाच तुम्हाला ते मिळणार आहे. मागच्या वर्षीच कार्यक्रमामध्ये ते मिळणार होतं, पण आम्हाला माहीतच नाही की ते कसं करायचं, काय करायची, ऑर्डर कशी घ्यायची. पण हे पोलीस लोकांनी सहकार्य केल्यामुळं माझी आई आज म्हणजे खुश खुश झाली आहे की ह्या वयात तिचे दागिने तिला मिळाले. आणि आज इथं बोलायची संधी मिळाली म्हणून दोन शब्द मी पोलिसांसाठी बोलणार आहे, जर परवानगी साहेबांची असेल तर. मी महिला संघटन चालवते, त्या माध्यमातून महाराष्ट्रभर पोलीस स्टेशन पोलिसांशी संबंध येत असतात. त्यावेळेस एखादा गुन्हा घडला कुठेही काही झालं तर लोकांची प्रतिक्रिया असती. माझे पत्रकार बांधव आहेत, सगळ्यांचीच प्रतिक्रिया असते की गुन्हा घडला, पोलीस काय करत होती.
पोलीस कुठं होती? आज जर आपल्या देशाची आबादी पाहिली तर करोडोत आहे. खूप खूप म्हणजे जनता आहे, त्याच्या मागं पोलीस किती आहे त्यांचं रक्षण करायला. आज आपला देश सुरक्षित आहे कारण की तिथं आपले मिलिटरी आहे, तिथं आपल्या देशाचं संरक्षण करतं. परंतु आपलं शहर सुरक्षित आहे कारण की तिथं पोलीस आहे. आज जर महाराष्ट्रात पाहिलं तर इतर राज्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये गुन्हे कमी आहेत, महिलांवर अत्याचार कमी आहेत, कारण की आपली महाराष्ट्र पोलीस चांगल्या प्रकारे काम करते. रात्रीचं बारा जरी वाजले तर मी कुठून कुठेही जाऊ शकते, कारण की माझ्या शहरातली पोलीस दक्ष आहे. एक फोन केला की ताबडतोब तिथं पोहोचती, म्हणून मी मला सुरक्षित समजते. आणि पोलिसांना कुठलाही सण नसतो. आपण घरात बसून ज्यावेळेस दिवाळी करतो, फटाकडे आपल्या मुलाबाळांमध्ये उडवतो, त्यावेळेस आपल्या रक्षणासाठी पोलीस रस्त्यावर असतो. कोरोना काळामध्ये जर पाहिलं तर आपलं रक्षण करण्यासाठी, आपल्याला घरात बसवण्यासाठी कितीतरी पोलीस कोरोनामध्ये म्हणजे त्यांना कोरोना झाला आणि ते गेले, परंतु आपण घरात होतो. त्यांनी त्यांच्या जीवाची पर्वा न करता आपल्यासाठी ते रोडवर होते. आजही पोलीस तेच करत आहे. पोलिसांचं कौतुक कधी करायला मिळत नाही. आज माईक मिळालाय, खूप बोलूशी वाटतं. पोलिसांना जे क्वार्टर्स दिलेले असतात दहा बाय दहाचे दोन रूम असतात. पोलीस बारा तास काम करतात. जर एखादा गणपती आहे, देवी बसली आहे, मिरवणूक आहे, मोर्चा आहे, आंदोलन आहे, तर पोलिसांना चौदा चौदा तास, सोळा सोळा तास काम करावं लागतं. त्याच्याकडे कोणी दुर्लक्ष करतं, सगळे आपण त्याच्याकडे पाहत नाही. पण एखादी जर कुठं घटना घडली, एखादी कुठं चूक झाली तर वारंवार टीव्ही म्हणा, पेपर म्हणा, त्या गोष्टीला हायलाईट करत असतं. पोलिसांची चांगली बाजू हे बघायचंच नाही असं आपण सर्वांनी, तुम्ही आम्ही ठरवलेलं आहे, पण तसं नाही. आज जर ह्या देशात आपण सुरक्षित आहे तर केवळ पोलिसांमध्ये पोलिसांमुळे. आणि पोलिसांची जी खाकी रंग आहे, मी एका पुस्तकात वाचलं होतं, पोलिसांचा जो खाकी रंग वर्दीचा आहे तो आपल्या देशाच्या मातीचा रंग आहे आणि ते मातीशी जुळलेले आहेत. आणि ज्या ज्या मातीत ते जुळलेले आहेत आणि ज्या मातीवर जे आपण राहतोय त्यांचं रक्षण करणं हे पोलिसांचं कर्तव्य आहे आणि ते त्यांचं चोख बजावतात. आणि आज आपण सुरक्षित आहे या शहरात ते केवळ पोलिसांमुळेच. त्यांचे मी खूप खूप आभार मानते आणि माझ्या आईचे दागिने मिळवून दिले त्याबद्दल मी त्यांचे खूप आभारी आहे. भोसरी पोलीस स्टेशन असेल, आपलं पिंपरी चिंचवड आयुक्त साहेब असतील, त्यांनी हा उपक्रम राबवला, त्यांचा या ठिकाणी आभार मानते. सर्वांना जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र.
शरण मी तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनमधून आहे. इथे आयुक्त, सर्व पोलीस वरिष्ठ अधिकारी, मी सर्वांचे आभार मानते की हे मंगळसूत्र हे सौभाग्याचा अलंकार आहे, पण ह्या पोलीस अधिकारी यांच्यामुळे मला आज हे मिळालं. आनंद व्यक्त करायला खूप पोलिसांच्या एवढ्या सहकार्याने हे माझं मंगळसूत्र मिळालं, त्यामुळे मी सर्वांचं खूप मनापासून आभारी आहे. असंच पोलिसांचं सहकार्य, असंच सर्वसामान्य महिलांसाठी असंच सहकार्य राहावे एवढीच माझी आग्रहाची विनंती आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.